नमस्कार, मी आपला मित्र अमोल सांगानी. आपण पाहतात A S news live. Maregaon शहरातील नागरिकांच्या सुरक्षेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत नगरपंचायतने मिनी अग्निशामक सेवा सुरू केली आहे. या सेवेसाठी शासनाकडून मिळालेल्या निधीतून एक फायर मोटार बाईक खरेदी करण्यात आली आहे. ही बाईक शहरातील कोणत्याही छोट्या गल्लीबोळात सहज पोहोचू शकते आणि आग लागल्याच्या घटनावर त्वरित उपाययोजना करू शकते. ही दणकट बुलेट फायर मोटार बाईक दिल्लीत डिझाईन करण्यात आली असून चेन्नई येथे तयार करण्यात आली आहे. या बाईकवर सर्व प्रकारची आग विझवण्याची आवश्यक साधने उपलब्ध आहे. त्यामुळे घटनास्थळी पोहोचल्याबरोबरच आग विझवण्याचे काम सुरू होते. मारेगाव शहरातील मध्यवर्ती भागात बाजारपेठा आणि जुन्या वस्ती असून रस्ते अरुंद आहे. अशा ठिकाणी मोठी अग्निशामक गाडी सहज पोहोचू शकत नाही. त्यामुळे आग लागल्याच्या घटनांमध्ये मोठे नुकसान होण्याची शक्यता असते. या पार्श्वभूमीवर ही मिनी अग्निशामक बाईक शहरातील नागरिकांसाठी दिल दिलासा देणारी ठरणार आहे.
जर फक्त गाडी असती ना तर काही वाटत नाही.